औकात क्या है तुम्हारी? आजचा निकाल हा कोणताही निर्णय नाही, हे षडयंत्र, संजय राऊतांचा घणाघाती वार. विधानसभा अध्यक्षांना इतिहास रचण्याची संधी मिळाली होती, पण त्यांनी ती संधी गमावली असल्याची प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. आजचा निकाल हा कोणताही निर्णय नाही, हे षडयंत्र आहे. ज्या व्यक्तीने हा निर्णय दिला त्या व्यक्तीने देखील उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय, असं म्हणत राऊतांनी राहुल नार्वेकरांवर निशाणा साधलाय. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला. त्यावेळी त्यांनी दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवत खरी शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचं म्हटलं. त्यांच्या याच निर्णयावर संजय राऊतांनी हल्लाबोल केला आहे. ज्या शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली ती शिवसेनेचा कोणाचाही निर्णय भाजपची व्यक्ती घेणार का, असा सवाल देखील राऊतांनी यावेळी उपस्थित केला आहे. जे आज जल्लोष करतायत, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची अशी अवस्था करणं हे अत्यंत अघोरी कृत्य आहे. तुम्ही शिवसेनेला कधीही मागे खेचू शकणार नाही. शिवसेना नव्यानं उभी राहते, असं राऊतांनी म्हटलंय. निवडणूक घ्या, खरी शिवसेना कोणाची हे कळेल. ज्यांनी गद्दारी केली, महाराष्ट्रद्रोह्यांना अपात्र ठरवणं हाच खरा निर्णय होता. राम हा सत्यवचनी होता, त्यामुळे रामाचं नाव घेण्याचा त्यांना अधिकार नाही. ज्या शिवसेनेनं तुम्हाला सगळं दिलं त्या शिवसेनेला वनवासात तुम्ही पाठवलं, यासाठीच आम्हीही न्यायालयात जाऊ, असं राऊतांनी म्हटलंय.
ही शिंदेचीच असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे. भरत गोगावले हेच व्हीप मान्य केलेले आहेत.
बघा, विधानसभा अध्यक्ष यांना काय अधिकार आहे निर्णय देण्याचा? 65 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी ज्या शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली त्या शिवसेनेची मालकी भारतीय जनता पक्षानं नेमलेली एक व्यक्ती करणार का? निर्णय घेणार का? ज्या विधानसभा अध्यक्षांना बरं का त्यांची नेमणूक दिल्ली करते, दिल्लीच्या मेहरबानीवर ते त्या खुर्चीवर बसतात, दिल्लीचे आदेश पाळतात, ते शिवसेनेचा भविष्य काय ठरवणार? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे तुम्हाला दुसऱ्या चोर मंडळाच्या हातात सोपवण्याचा अधिकार कोणी दिला? जनता ठरवेल आता काय ते. पण ज्यांनी हे निर्णय दिले, जे आज फटाके वाजवत आहेत, जे आज आनंद व्यक्त करतायत, त्यांच्या म्होरक्यांची अवस्था ही इटलीतल्या मुसोलिनीसारखी होईल हे लक्षात घ्या. लोक त्यांना सोडणार नाहीत. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची अशी अवस्था करणं, ती मातीमोल करण्याचा प्रयत्न करणं हा महाराष्ट्राच्या पाठीत, मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा अत्यंत अघोरी प्रकार आहे. पण शिवसेना यातून उभी राहील, उभी राहते आहे, लक्षात घ्या. आमचं आव्हान आहे, निवडणुका घ्या आणि कोणती शिवसेना हे आता तुम्ही ठरवा. मी माझं बोलणं पूर्ण होऊ द्या. इलेक्शन कमिशन हे चोरांचे सरदार आहेत.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय काय आहे? भरत गोगावले बेकायदेशीर व्हीप आहे, सुनील प्रभू हे खरे व्हीप आहेत. गव्हर्नरची केलेली संपूर्ण कृती बेकायदेशीर आहे. गव्हर्नरला बहुमत ठरवण्याचा अधिकार नाही हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. या देशाचं सर्वोच्च न्यायालय शहाणं की हे आत्ता बसलेले दीड शहाणे शहाणे भारतीय जनता पक्षाचे एक स्वप्न होतं गेल्या काही वर्षापासून की बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना या महाराष्ट्राच्या मातीतून उखडून फेकू, हे गुजरात लॉबीचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम घटनात्मक पदावर बसलेल्या एका मराठी व्यक्तीने केलं आहे. आणि मराठी माणूस या महाराष्ट्राचा त्याला क्षमा करणार नाही. त्यांची अवस्था ही इटलीतल्या मुसोलिनीसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. Mark my words.
Raut साहेब, आणखी एक प्रश्न आहे, आणखी एक प्रश्न आहे की राऊत साहेब, आणखी एक प्रश्न आहे की दोन्ही बाजूंना दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय.
ते म्हणतात राऊतसाहेब ते म्हणतायत की हा बाळासाहेबांच्या विचारांचा विजय आहे, प्रभू श्रीरामाचा विजय आहे. तुमचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे? प्रभू श्रीरामाचा आणि बाळासाहेबांचा विचार.
दिलासा नाही.
अपात्रता संदर्भात याचिका फेटाळलेल्या आहेत, दोघांनाही पात्र केलेलं आहे.
ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली, बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्याने महाराष्ट्र द्रोह्यांशी हात मिळवणी करून या राज्यात सरकार स्थापन केलं, बरं का, त्यांना अपात्र ठरवणं हाच कायदेशीर मार्ग होता. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही लढाई करू आणि विधानसभा अध्यक्ष किती खोटारडेपणाने वागलेले आहेत हे सिद्ध करू. प्रभू श्रीरामाचं नाव त्यांना घ्यायचा अधिकार नाही. राम सत्यवचनी होते. रामाने सत्यासाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या पित्याच्या शब्दाखातर प्रभू श्रीराम वनवासात गेले. आणि इथे ज्या मायबाप शिवसेनेनं तुम्हाला सर्व काही दिलं, त्या शिवसेनेला तुम्ही गुलाम करून वनवासात पाठवण्याचं तुम्ही एक काम केलेलं आहे. तुम्हाला इतिहास क्षमा करणार नाही, या महाराष्ट्राची पुढली पिढी तुम्हाला क्षमा करणार नाही. आणि मी परत सांगतो, यांची अवस्था मुसोलिनीसारखी होईल शेवटी. हम लड़ेंगे चाहे हमारी जान चली जाए. 106 लोगों ने जान दिया है महाराष्ट्र के लिए, हम और भी जान देने को तैयार है शिवसेना के लिए. चाहे तो अभी आपकी फौज यहाँ लेकर आइए, आइए बंदूकें लेकर, हम मरने को तैयार है, हम लड़ेंगे.
राऊत साहेब,
कुछ टेक्निकल मुद्दों पर बात होनी चाहिए. उन्होंने कहा है, राउत साहब, नहीं, उन्होंने कहा
कोई टेक्निकल मुद्दा नहीं है.
तांत्रिक त्रुटी
कि
टेक्निकल मुद्दे पर शिवसेना नहीं बनी है.
राहिलेल्या आहेत. 2018ची जी राष्ट्रीय
2000
कौन eknathshinde, कोई eknathshinde, कौन भरत गोगावले, उनकी औकात क्या है?
कार्यकारिणी आहे त्या.
कौन विधानसभा स्पीकर वो तय करेगा? 40 एमएलए निकल गए तो पार्टी उनकी हो गई. विधानसभा का स्पीकर सिर्फ ये तय कर सकता है कि पार्लियामेंट्री पार्टी किसकी है, वहां क्या बहुमत है, ये तय करने का शायद उनको अधिकार है कि विधानसभा में 40 लोग, 30 लोग शिवसेना छोड़कर चले गए, उनके पास बहुमत नहीं, यहाँ की पार्टी उनकी हो सकती है. लेकिन पूरी पार्टी शिवसेना, उनका अब चिन्ह वो किसी और को देने का उनको अधिकार नहीं है. बेकायदेशीर विधानसभा अध्यक्षांनी हा बेकायदेशीर दिलेला निर्णय आहे. हे अध्यक्षच बेकायदेशीर आहेत, आमचं असं म्हणणं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.